बोकाड घ्या बोकाड. ओ पाहुण, या बोकाड बघाय, चंद्रकोर आहे बोकडाला. या या इकडे या, बघा बघा कस काय. जा राव इकडे या, बघून जा बोकाड कस काय बघितलं बघू बोलू. या इकडे या. चंद्रकोर आहे बोकडाला, बघून तर जा.
काय पाहुणं, किती द्यायचंय काय?
दुबईची मागणी आली बा, लाख रुपयाला मागितलंय चंद्रकोर असल्यामुळे.
काय ह्याला दुबईची मागणी?
मग काय चंद्रकोर आहे राव देवा.
काय राव चेष्टा करता काय?
बोकाड बघा काय चंद्रकोर दिसते का तुम्हाला? कशी?
चंद्राची कोर आहे वय, आता त्रिकोण आहे, चंद्राची कोर म्हणतात वय त्याला.
नाही नाही, चंद्रकोर तुम्हाला काय दिसतं का नाही? चंद्रकोर आहे, लाख रुपयाला मागितले, दुबईवरनं मागणी आली त्याला.
काय बोलता, लाख रुपयाला बोकाड?
मग हा माल काय त्याला आणि चमकतोय का नाही?
होय माल आहे बरं का, चमकतोय.
आणि मग लाखाला मागितलंय
द्यायचं कितीला ते सांगा बरं. हा, मग तुमचं काय म्हणणं आहे, किती द्यायचं?
का ना, लाखाला मागितले, 1.25 लाखापत्र देऊन टाकू.
1.25 लाख?
हा
नाही नाही, एवढं असतंय वय राव.
राव माल काय दिसतोय, चमकतोय इथला कसं काय चंद्रकोर हिन कशी दिसते नी?
चंद्राची कोर नाही राव, ही त्रिकोण आहे.
दिसते का चंद्रकोर? चंद्रकोर.
होय, पण द्यायचं कितीला बरं फायनल?
आणि मग त्याला उगाच लाखाला मागितलं का?
फायनल द्यायचं कितीला सांगा.
का ना 1,20,000 देऊन टाकू, पटलं घ्या, नाहीतर आपलं तुम्ही निघा.
काय राव पाहुणं, असं असतंय का?
नाही
थोडंफार मागं पुढं करू की आपण ऍडजस्ट.
मालाला क्वालिटी तशी काय चमक आणि हिन कसं आहे बोकाड उग.
चमक आहे पण आता हो काही खराब आहे माझ्याकडे, ह्याच्यात किती भरायचं आहे?
आणि मग आता तुम्ही राव ती पुढं चमकतंय ती बघा, ही मागचं खराबच कुठे बघताय.
हा खराब म्हणजे याचं वजन भराय नको का मग?
आणि चंद्रकोर आहे, चंद्रकोर, चंद्रकोरीमुळे किंमत आहे ह्याला काय.
तुम्ही म्हणताय बरं चंद्रकोर, तुम्ही म्हणताय दुबईहून मागणी आली.
आणि मग मागणी आली जण
काय उगा माणसाला चुत्या बनवताय राव तुम्ही.
नाही. हा तुम्हाला पटलं घ्या, नाहीतर तुम्ही आपलं निघा.
ही लांडगण बिंडगण लागले तर काय लाख रुपये कोण मागायचा?
रानात रानमाळात म्हटल्यावर काय ते नाही नाही 20ला नाही, लाखाला मागितलंय, पटलं घ्या, नाहीतर आपला रस्ता मोकळा आहे, तुम्ही निघा.
द्यायचं का 20 हजाराला? जाऊ द्या, जास्त तुमचं लाख नको पण 50 नको. हा बरं, मग काय म्हणणं काय तुमचं, द्यायचं कितीला मग काय?
का तुम्हीच बोला आता, मी तर सांगितलंय
ठीक आहे चला जाऊ द्या, 1,05,000 रुपये देतो तुम्हाला. आता तुमचं हायच म्हणणं तर 1 लाखाच्या वरती देतो 5,000 रुपये. हा
का ना 1,10,000 द्या आणि घेऊन जा. हा.
अहो आता 5 केलं की,
नाही 1,10,000, मी 10 कमी केलं की 1,20,000 सांगितलेलं, 1,10,000 केलं. बघा हो चंद्रकोर आहे ह्याला.
म्हणजे तुमचं म्हणणं 1,10,000 घ्यायचं. अहो हाय चंद्रकोर म्हणलं, पण आता ही चंद्रकोराची नाही वाटत हो मला, ही त्रिकोण दिसतोय निसता.
नाही नाही नाही, ते तुम्हाला त्रिकोणच दिसणार.
हा
बघा पटलं घ्या, नाही तर राहून द्या आपलं.
द्यायचं किती? 1,05,000 सोडताय का लगेच?
नाही 1,10,000 पाचचा इशे 1,10,000 घेऊन जावा.
देतो रोख, देतो रोख 1,05,000. काय राव पाहुणं, थोडी ऍडजस्ट करायची राव.
नाही नाही
कसं व्यापारी राव तुमचं, मला काय कळतच नाही.
क्वालिटी काय आहे बघा, कसं चमकतंय ते तेलाचा.
काय करता, फुसका माल आहे सगळा आणि काय खरं.
नाही ते तुम्हाला फुसका दिसणार आहे, तेला चमकतोय माल, उगाच मागितलं नाही लाखाला.
हा
दुबईवरनं मागणी आली. हा.
दुबईहून मागणी बोकडाला तुमच्या राव.
आणि मग क्वालिटी काय, क्वालिटी बघा इथं.
चंद्राची कोर आहे म्हणून दुबईहून मागणी आली का?
आणि मग लाख रुपयाला मागणी नाही, ते तुम्हाला तिरकोण दिसणार आहे, चंद्रकोर नाही दिसणार.
पण मला तर वाटाणा चंद्राची कोर आहे. बरं ठीक आहे, चला तुमचं म्हणणं काय, 1 लाख किती 5 म्हणला ना? 5 तर 5.
1 लाख 10, 1 लाख 10.
अहो 5 म्हणला की आता.
नाही जमतच नाही.
बरं ठीक आहे, चल जाऊ दे. 1 लाख, 1 लाख 10 तर 10. हा चला.
चालतंय. पाहुणं काय बोकाड बघायचं एकदाच बघून घ्या.
हा
एकदा ऐकल्याला माल मी पुन्हा काय घेत नसतो. अगोदरच बघून घ्या काय बघायचे.
आता बघितलंय की काय फसवायचा बिझनेस नाही ना ह्यात तुमचा काय?
एकदा ऐकलं की ऐकलं नाही, त्यामुळेच बघून घ्या आधी काय बघून घ्यायचं ते आधी मागणं पुढणं बघून घ्या.
हा
एकदा ऐकलं की पुन्हा इशे संपला, पुन्हा काय माघारी आपण एकदा ऐकल्याला मला परत घेत नाही.
घेत नाही.
हा हा
बरं ठीक आहे, हाय माझ्या जिम्मेदारी घेतो. चला 1 लाख मला मी. हा बरं एक काम करा, तुम्हाला बोकाड द्या माझ्याकडे, घरी गेले की तुमच्या अकाउंटवर सोडून देतो लगेच 1,10,000 रुपये.
चल. बोला. नाही नाही, ह्या हातात पैसे नाही, हातात बोकाड
काय राव पाहुणं, आता एवढा व्यवहार केला, एवढा विश्वास नाही वय?
नाही. लगे रोका ह्या हातात माल आणि ह्या हातात पैसे.
आता कॅश नाहीत पैसे.
का नाही फोन पे नंबर सांगतो त्यावर सोडा.
बरं हा बरं चला. हा फोन पे सांगा नंबर, चला तुम्हाला फोन पे करतो लगेच. काय चला तवा पाहुणं रावा, एवढा मोठा व्यवहार करतो, विश्वास आहे ना तुम्हाला?
या नंबर. नाही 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 नाही, रोका रोकी काय असेल ते एवढ्या कमीत दिलं राहून.
हा बोला नंबर, चला नंबर बोला चला.
93 25 66 58 51.
93 25 66 58 51. ठीक आहे, 1,10,000 रुपये हो का, हे बघून घ्या.
थांबा, आलं का बघू द्या, चेक करू द्या.
बघा बघा, परत नको हाय काय तुमची. आलं का
आलं आलं
बघून घ्या.
आले तर आले.
हा
काय बघायचं इथंच बघून घ्या. आम्ही शेतकऱ्याकडनं आणून हाय असं तुम्हाला विकतोय. काय बघायचं इथंच बघून घ्यायचं.
अहो पण अहो आता बघितलंय, पण तुम्ही मला असं सारखं सारखं का म्हणताय बरं दिल्याला मला परत घेतला जात नाही?
एकदा ऐकला की विषय संपला. आम्ही शेतकऱ्यांना आणलोय, तुम्हाला हाय असं देतोय, त्यामुळे आधी इथंच काय असेल ते बघून घ्या.
हा
एकदा ऐकलं की विषय पैसे पोचल, पैसेच नाही काय.
तुम्हाला पैसे पोचलं तुमचं? हा मग काय आमच्या जिम्मेदारीवर घेतो ना आम्ही, देणार काय तुमचं आहे राव.
बरं चालतंय, जावा चालतंय, जावा चल.
चल आहे बाबा. आईला मला एक गोष्ट कळा नाही, व्यापारी असा का म्हणत असेल बरं, दिलेला माल परत घेत नाही, परत घेत नाही. काय गोळी तर नसेल, आपण चेक बी केलं नाही, स्वतःवर डायरेक्ट आणलंय बोकाड. काय भानगडे बघू तरी नेमकं मला. आईला खाली बी आहे ओके, मग असं का म्हणतोय? आईला हे काय ओके. अरे चुना लावला की रे आपल्याला व्यापाऱ्याने, ही तर चुना लावला ह्याने. आईला 1 लाखाला दान का कशी आहे घालायची. कुशाल माणसाने चुना लावला ह्याला, चंद्राची कोरण लाखाला मागणी म्हणतो की र. आईला हे व्यापार सोडत नाही आता, आता मेला व्यापारी. ह्याच्या आईला ह्याच्या चुना लावून गेला होय मला, हे व्यापाऱ्याला फसवला.
यायला काय व्यापारी कडू तरी म्हणत होता ती मला आय घाला की बाबा चेक करून घ्या, चेक करून घ्या. आयला आपणच येड धवं लागा, चेक केलं ना आपण. ऐका आता तर नंबर बी बंद लागायला लागला ह्याचा. हा आता रे आयला रे, आता तर नंबर बी बंद लागायला लागलाय. काय करावं आता? नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
तर मित्रांनो, आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याचा लाईक शेअर सबस्क्राईब करून नक्की सांगा. तर आम्हाला व्हिडिओतून एकच सांगायचं आहे की तुम्ही व्यवहार करताना कुठल्याही गोष्टीची काही गडबड करू नका अथवा केल्यास हा काळजीपूर्वक
काळजीपूर्वक व्यवहार करा. सगळेच व्यापारी काय असं नसतात, पण त्यातलं 100तनं 10 व्यापारी असं फसवणूक करतात. तर कोणाची फसवणूक होऊ नये यासाठी असं हां.
ह्या हेतूने आम्ही व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे काही चुकले असल्यास क्षमा असावी आणि भेटू पुढच्या व्हिडिओ.